तर रामराम शेतकरी मित्रांनो, यंदा उन्हाळी कांदा लावलाय. उन्हाळी कांदा जर लावला असेल तर खत व्यवस्थापन करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपल्याला शेतकरी मित्रांनो हा जो काही उन्हाळी कांदा आहे तर हा चाळीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त टिकवून ठेवणं गरजेचं. चाळीमध्ये जास्तीत जास्त जर टिकला तरच आपण दिवाळीपर्यंत कांदा साठवून ठेवू शकतो आणि बऱ्यापैकी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या आसपास आपल्याला कांद्याच्या बाजारभावाला तेजी आल्याचं पाहायला मिळतं. या तेजीचा फायदा घेण्यासाठी आपल्याला कांदा चाळीत टिकण्यासाठी प्रॉपर खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. खत व्यवस्थापन करताना निश्चितच एक गोष्ट भरपूर सारे शेतकरी विसरतात, तर ती म्हणजे सल्फर या अन्नद्रव्याचा वापर करणं. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र विशाल स्वागत करतो तुमचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आहे कांदा या पिकाच्या प्लॉटमध्ये. कांदा पिकाला सध्याच्या काळात खताचे डोस देणं चालू आहे, खत व्यवस्थापन तिथं करणं चालू आहे. मित्रांनो, उन्हाळी कांद्याचा जर विचार केला तर आपण बऱ्यापैकी दिवाळीपर्यंतच कांदा चाळीत साठवून ठेवू शकतो आणि कांद्याची टिकवण क्षमता, साठवणूक क्षमता जास्तीत जास्त वाढण्यासाठी एक अन्नद्रव्य तिथं आपल्याला काम करताना पाहायला मिळतं. भरपूर सारे शेतकऱ्यांचा जो काही कांदा आहे तर तो चाळीत जाण्यापूर्वी सडलेला आपल्याला पाहायला मिळतो. शेतातच काहींचा कांदा सडून जातो, काहींचा कांदा मे जून महिन्यामध्ये सडतो, थोडाफार पावसाचा शिपका लागला तर सडून जातो. परंतु काही शेतकऱ्यांचा कांदा म्हणजे बऱ्यापैकी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा कांदा मी चाळीमध्ये पाहिलेला आहे, एकदम सुरक्षित चांगल्या कंडिशनमध्ये. शेतकरी मित्रांनो, जे आपण खत व्यवस्थापन करतो तर खत व्यवस्थापनावरतीच कांद्याची टिकवण क्षमता अवलंबून असते. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, पहिल्या खत व्यवस्थापनामध्येच तुम्ही नत्रयुक्त खतांचा जास्तीत जास्त वापर करा. युरिया वगैरे जे तुम्ही खतं टाकता तर ते पहिल्याच खत व्यवस्थापनामध्ये टाका. ज्यावेळेस एक महिन्याचा कांदा होतो तर एक महिन्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जे काही नत्रयुक्त खत आहे, ज्याच्यामध्ये 20-20-0-13 आहे, DAP आहे, युरिया आहे किंवा शेतकरी मित्रांनो इतर ज्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्तीत जास्त आहे, तर या खतांचा वापर आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये करायचा नाही. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, सल्फर हे असं अन्नद्रव्य आहे जे आपल्या कांद्याची टिकवण क्षमता, कांद्याची चकाकी, कांद्याचा कलर, कांद्याची साईज वाढण्यासाठी मदत करतं. कांद्या पिकामध्ये जे काही अन्नद्रव्य पडलेलं आहे जमिनीमध्ये तर त्या अन्नद्रव्याला अपटेक करण्यासाठी सुद्धा मदत करतं. कांद्याची पात हिरवीगार करण्यासाठी सुद्धा मदत करताना आपल्याला पाहायला मिळतं. सल्फर हे असं अन्नद्रव्य आहे तर हे एका प्रकारे बुरशीनाशकाचं सुद्धा काम करतं. जे काही जमिनीमध्ये बुरशीजन्य रोग आहेत तर त्यांना सुद्धा मारण्याचं काम सल्फर हे अन्नद्रव्य आपल्याला करताना पाहायला मिळतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, सल्फर युक्त खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. पहिल्या खत व्यवस्थापन करताना तुम्ही एकतर जे महाधन कंपनीचं बेन्सल्फ येतं तर या खताचा वापर करा 10 किलो प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो 90% पावडर स्वरूपातलं पाटील बायोटेक कंपनीचं एक रिलीजर प्लस या नावाचं सल्फर येतंय, 5 किलो तुम्ही रिलीजर प्लसचा सुद्धा वापर करू शकता. आणि सेम खत व्यवस्थापन दुसरं खत व्यवस्थापन करताना 10 किलो बेन्सल्फ किंवा रिलीजर प्लस 5 किलो अशा पद्धतीनं तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सल्फरयुक्त खतांचा वापर करणार असाल ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सुरुवातीला तुम्ही 20-20-0-13 या खताचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये 13% सल्फरची मात्रा आहे, किंवा शेतकरी मित्रांनो 24-24-0-8 या खताचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये 8% सल्फरची मात्रा आहे. तर अशा पद्धतीनं प्रॉपर खत व्यवस्थापन आपल्याला कांद्या पिकाला करायचं आहे आणि सल्फर या अन्नद्रव्याचा आपल्याला कांद्या पिकाला वापर करताना बिलकुलही विसरायचं नाहीये, जेणेकरून तुमचा कांदा चाळीमध्ये जास्तीत जास्त टिकल आणि तुमच्या उत्पादनामध्ये सुद्धा आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळेल. धन्यवाद.